अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं मी आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. अपेक्षा करते तुम्ही सगळे अगदी आनंदी असाल. घरामध्ये सुख नांदण्यासाठी तुम्हाला नऊ गुरुवार हा उपाय करायचा आहे. बऱ्याचशा ताईंनी अकरा गुरुवारचे व्रत केलेले आहे, त्यांची इच्छासुद्धा पूर्ण झालेली आहे. आणि काहींचे मला कमेंट येतात की ताई मला अकरा गुरुवार करण्याची खूप इच्छा आहे, पण मला वेळ मिळत नाही किंवा माझ्या घरामध्ये लहान बाळ आहे माझं, तर त्यामुळे जमत नाही. बऱ्याचशा अडचणी असतात. आणि जे आपण अकरा गुरुवार करतो तर त्यासाठी माहिती आपल्याला दीड ते दोन तासाची सेवा करावी लागते. तर तुम्हाला वेळ नसेल आणि तुमच्या घरामध्ये सुख नांदावं असं तुम्हाला वाटत असेल, काही अडचणी असतील, काही दुःख प्रॉब्लेम तुमच्या आयुष्यामध्ये चालू असतील, नऊ गुरुवार हा सोपा उपाय तुम्ही करा. हा गुरु हा उपाय जो आहे तो तुम्हाला नऊ गुरुवारी सलग करायचा आहे, अगदी सोपा आहे. तर आता उपाय काय आहे ते मी तुम्हाला सांगते. तुम्हाला आपण म्हणतो एक वीतभर लांब अशी वात असते, ठीक आहे. आता ते एक वीत लांब जी असते ती बऱ्यापैकी अशी हातभर थोडीशी म्हणता येईल, अंदाजे तुम्ही घेऊ शकतात. तशा तुम्हाला वात जी आहे एक वीतभर लांब अशी वात करायची आहे आणि त्याच्यात तुम्हाला नऊ वाती करायच्या आहे, समान नऊ वाती करायच्या आहे, ठीक आहे. लांब जी असते ती लांब वात म्हणते मी, फुलवात नाही, ठीक आहे. आणि गुरुवारी सकाळी महिलांनी, मी तुम्हाला जसं सांगते की गुरुवारी तुम्ही हळदीचं लेपन करत जा, दारावर स्वस्तिक काढत जा. काही गोष्टी ह्या आपल्या हातून झाल्याच पाहिजे. छोट्या छोट्या गोष्टींना वेळ अजिबात लागत नाही, त्यामुळे कारण अजिबात सांगू नका की ताई असं असतं तसं असतं. या छोट्या गोष्टींना आपण जसं रोज जेवण करतो त्याप्रमाणे या छोट्या गोष्टी करू शकतो. तर एक वीतभर लांब वात बनवायची आहे, त्याच्या तुम्हाला नऊ वाती बनवायच्या आहे. गुरुवारी सकाळी <clears throat> देवपूजा झाल्यानंतर घरातला जो कर्ता पुरुष असतो त्यांनी शक्यतो हा उपाय करायचा आहे. आता ताई माझे मिस्टर दुसऱ्या गावी असतात वगैरे, तर मग कसं काय करायचं? तर तसं असेल तर घरातल्या महिलेने केलं तरी चालेल, पण शक्यतो शक्यतो घरातल्या कर्ता पुरुषा जर असेल घरामध्ये तर त्यांनी करावा. तर तुम्हाला काय करायचं आहे, अंघोळ देवपूजा सगळं झाल्यानंतर देवासमोर एक पाट ठेवायचा आहे, त्या पाटावर तुम्हाला एक समई ठेवायची आहे, ठीक आहे. आता समई पण वेगवेगळ्या प्रकारची असते, तुम्ही कुठली पण घ्या, चांदीची घ्या, पितळाची घ्या, काहीही घ्या, हरकत नाही. आता समईला कोणाला पाच तोंडाची समई असते, कोणाची नऊ, कोणाची अकरा, अशी वेगवेगळ्या समई असतात. तर पुढे मी सांगते कसं करायचं आहे. त्या समईमध्ये तुम्हाला तिळाचं तेलच घालायचं आहे. प्लीज कमेंट करून विचारू नका की ताई हे तेल चालेल का ते तेल, तिळाचं तेलच पाहिजे आहे. तुम्ही सेपरेट एक आणून ठेवा त्यासाठी बाटली, जिथे आपलं दुकान असतं त्या देवाचं सामान मिळतं तिथे तुम्हाला तिळाच्या तेलाची बाटली नक्की मिळेल. तिळाचं तेल तुम्हाला टा त्यामध्ये टाकायचं आहे. आणि तोडगा करणाऱ्या त्या पुरुषाने एका हातामध्ये ती वात घ्यायची आहे, ठीक आहे. मूठ बंद करायची आहे, एकच वात घ्यायची आहे. अकरा वेळेस तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं तुम्हाला म्हणायचं आहे. आणि नंतर ती हातातली वात समईमध्ये टाकायची आहे, ठीक आहे. असं तुम्हाला एक एक वात, आता नऊ वात आहे त्यामुळे तुम्हाला नऊ नऊ वेळेस अक नऊ वेळेस तुम्हाला हातामध्ये वात घेऊन आणि अकरा वेळेस श्री स्वामी समर्थ म्हणायचं आहे. म्हणजे कळालं, ठीक आहे. अशा प्रकारे म्हणजे अकरा इंटू नऊ नव्याण्णव वेळेस जवळपास तुम्ही हा मंत्र जप कराल. प्रत्येक एका वातीला अकरा वेळेस असं तुम्हाला मंत्रोच्चार करून ती वात तुम्हाला समईमध्ये ठेवायची आहे. आता ज्या समईला पाचच तोंड आहे किंवा सहा सात तोंड आहे तर त्यांनी काय करायचं, मग एका तोंडामध्ये दोन वात आल्या तरी चालतील. म्हणजे समजा पाच तोंडांची समई आहे, पाच साईडला बघा पाच तोंड असतात समईला, तर एक पाच तुम्ही ठेवल्या ना, मग चार उरलेले आहे बरोबर, नऊ ठेवायचे आपल्याला. तर मग त्या चार बाकी बाकी ज्या चार आहेत तर त्याच्यावर तुम्ही डबल ठेवा, कळालं? म्हणजे एकेका याच्यावर दोन दोन येतील, चार याच्यावर दोन दोन येतील आणि एक सिंगल असेल, अशा तुमच्या नऊ होतील. तर अशा अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला त्या नऊ वाती ठेवायच्या आहे. श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणत तुम्हाला ठेवायचं आहे. त्यानंतर त्या समईला तुम्हाला हळद, कुंकू, गंध, अक्षता, फुलं व्हायची आहे, अगरबत्तीने ओवाळायचं आहे, ठीक आहे. आणि यानंतर तुम्हाला घरातले जे सगळे आहे सगळ्यांनी त्या समईला नमस्कार करायचा आहे आणि ती समई तुम्हाला प्रज्वलित करायची आहे. आणि बघा देवाला तुम्हाला काहीतरी गोड नैवेद्य, तुम्ही दूध साखर किंवा नुसती खडे साखर, काही तुम्हाला हर जे सोपं वाटेल ते तुम्ही असा एक गोड नैवेद्य देवाला दाखवायचा आहे. फक्त लक्षात ठेवा, या दिवशी तुम्ही शक्यतो कांदा लसूण खाणार नाही हा नियम पाळला तर अतिउत्तम. पाळणं शक्य असेल तर नक्की पाळा, नाही पाळणं शक्य तर ॲटलिस्ट मांसाहार तर करायचाच नाही आहे, ठीक आहे. मांसाहारचा तर प्रश्नच नाही, मांसाहार बिलकुल करायचा नाही आहे. कांदा लसूण पण पाळणं शक्य असेल तर पाळा, नाही तर कांदा लसूणचं ठीक आहे, एक वेळ खाल्ला थोडाफार तर ठीक आहे, पण मांसाहार बिलकुल करायचा नाही आहे. आणि ती समई जी आहे ती सूर्यास्तापर्यंत तेवत राहील एवढं तुम्हाला अधूनमधून त्यामध्ये तेल टाकायचं आहे. असं तुम्हाला नऊ गुरुवार करायचं आहे. आता बघा महिलांचा प्रश्न येणार नाही, कारण पुरुषांनाही दिवा लावायचा आहे, आपण महिलांनी फक्त नमस्कार केला तरी चालेल. आणि समजा एखादी महिला करते, पुरुष मंडळी नाही आहे घरामध्ये, महिला करते आणि स नऊ गुरुवार समजा ती महिला करणार आहे आणि एखाद्या गुरुवारी तिला मासिक धर्म आला तर घरातल्या कोणी इतर मुलाने, मुलीने, कोणी दुसऱ्यांनी केलं तरीही चालेल, ठीक आहे. म्हणजे मग मग खंड पडू न देता नऊ गुरुवार आपले आपोआप होऊन जातील का, त्यामध्ये काहीच आपल्याला प्रॉब्लेम येणार नाही. आणि शेवटच्या गुरुवारी तुम्हाला <clears throat> देवाला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य म्हणजे बघा अगदी साधं सुधं वरण भात, भाजी पोळी, एक गोड पदार्थ असा फक्त तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. आणि काहीतरी दान नक्की करा याच्या. आणि देवी आईला तुम्हाला, आपल्या महाराजांना तुम्हाला मनापासून प्रार्थना करायची आहे. जे काही दुःख, अडचणी, संकट तुमच्या आयुष्यामध्ये आले आहे, ज्यासाठी तुम्ही हा उपाय करताय ते माझ्या आयुष्यातून जाऊ दे अशी तुम्हाला मनापासून प्रार्थना करायची आहे. माझ्या घरामध्ये हे स्वामी सुख नांदू दे, घरामध्ये शांती नांदू दे, घरामध्ये आनंदाचं वातावरण राहू दे अशी तुम्हाला मनापासून प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर ह्या वा वाती ज्या आहे त्या तुम्हाला जसं सांगितलं संध्याकाळपर्यंत प्रज्वलित राहतील असं तुम्हाला अधूनमधून ते तेल टाकायचं आहे. आणि नंतर संध्याकाळनंतर समजा तेल आहे, वात वात प्रज्वलित आहेत, अजून चाललेले आहेत तर चालू द्या, जोपर्यंत तेल संपत नाही तोपर्यंत चालू द्या. मुद्दामून हाताने वगैरे फुंकर मारून त्या विझवू नका, असं बिलकुल कधीच करू नका. कुठला पण दिवा तुम्हाला फुंकर वगैरे मारून विझवायचा नाही आहे, आपोआप तो मालवेल तेव्हाच तुम्हाला तो मालवू द्यायचा आहे. हाताने किंवा फुंकर मारून कधी पण दिवा वगैरे आपल्याला विझवायचा नसतो.
तर असा हा तुम्हाला समईचा उपाय नऊ गुरुवार करायचा आहे. अगदी हा सोपा उपाय आहे, पण या उपायाने तुम्हाला नक्की शंभर टक्के नऊ गुरुवारच्या आतच तुम्हाला तुमची जी समस्या आहे त्याच्यावर मार्ग मिळतील, समस्या तुमच्या संपतील. असा हा अतिशय प्रभावी उपाय आहे, खूप सोपा आहे. बघा, काही करायचं नाही, फक्त नऊ वाजे एक एक वात हातात घेऊन श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणायचा आहे, ठेवायचं आहे. असं तुम्हाला नऊ गुरुवार करायचं आहे. तर अतिशय प्रभावी उपाय आहे, नक्की करून बघा. करून बघितल्याशिवाय तुम्हाला त्याचा अनुभव येणार नाही आणि बहुतेकदा तुम्ही जेव्हा हा उपाय कराल तेव्हाच तुम्हाला अनुभव यायला सुरुवात होईल. नक्की मला कमेंट करून सांगा की तुम्हाला काय अनुभव आले. तर हा एक अतिशय सोपा उपाय मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.